श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे ते म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जी काही पूजा करणार आहे तर संपूर्ण पूजाविधी मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासोबतच अक्षय तृतीयेच्या दिवशी घरातील कोणत्या व्यक्तीने पूजा करावी आणि याच व्यक्तीने ही पूजा करायची आहे, तसेच कोणत्या 2 वस्तू या पूजेमध्ये असायलाच हव्या, अन्यथा पूजा जी आहे तर ती अपूर्ण मानली जाते. आणि आपण 3 नैवेद्य कोणाकोणाला कशा प्रकारे दाखवायचे आहेत याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सुरुवातीला आपण पाहणार आहोत ते म्हणजे या दिवसाची पूजा आपण कशी करायची आहे तर तो संपूर्ण पूजाविधी मी सांगणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला नैवेद्य जे आपण दाखवणार आहोत ते कशा प्रकारे दाखवायचे, ते दाखवताना आपण कोणती चूक करू नये, पितरांना नैवेद्य कशा प्रकारे दाखवायचा, या नैवेद्याचे नंतर काय करावे, त्याबाबतचे काय नियम आहेत, तर याबद्दलची सुद्धा माहिती आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अक्षय तृतीया म्हणजेच 3.5 मुहूर्तांपैकी एक संपूर्ण मुहूर्त आणि हा संपूर्ण दिवस शुभ असतो. या दिवशी आपल्याला जर एखादं शुभकार्य करायचं असेल तर त्यासाठी मुहूर्त बघण्याची गरज नसते. तसेच अक्षय तृतीयेला आपण जे काही दानधर्म करत असतो, सत्कर्म करत असतो तर ते अक्षय असते, ते कधीही नाश पावत नाही. देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक जण या दिवशी पूजा तसेच बरेचसे उपाय करतात आणि त्याप्रमाणेच या दिवशी पितरांना देखील प्रसन्न करण्यासाठी पितरांची पूजा केली जाते, तसेच पितरांना तर्पण केले जाते. तर ही जी पूजा आहे तर ती कशी करायची तर हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता सर्वप्रथम काय करायचं आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असल्यास आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. त्यानंतर तुमची नित्यकर्मे वगैरे आटोपायची आहे, स्नान करायचं आहे. अक्षय तृतीया हा दिवस आपल्या पितरांसाठी खास आहे, म्हणून सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर या उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे. कारण या उंबरठ्यावरती आपले जे पितर आहेत तर त्यांचं ते स्थान असतं आणि जेव्हा आपण पाणी शिंपडतो तेव्हा आपले पितर ते पाणी पिऊन तृप्त होतात. तर हे झाल्यानंतर आपल्याला आपला मुख्य दरवाजा वगैरे स्वच्छ करा, तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे, मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. तर अशी सर्व तुमची नित्यकर्मे आटोपून घ्या आणि यानंतर काय करायचं आहे तर उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. यानंतर तुमची जी दररोजची नित्यदेवपूजा आहे तर ती सुद्धा आटोपून घ्यायची आहे. आणि ही नित्यदेवपूजा करताना तुम्हाला सेपरेट पूजा करायची आहे, ती म्हणजे माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांची एकत्रित पूजा तुम्हाला एका वेगळ्या पाटावरती मांडायची आहे. किंवा तुमच्या देवघरामध्ये जागा असेल तर त्या देवघरामध्येच तुम्ही ही पूजा करू शकता, परंतु माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांची वेगवेगळी पूजा न करता एकत्रित पूजा आपल्याला या दिवशी करायची असते.
तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंचा फोटो नसेल तर तुम्ही बाळकृष्णांची मूर्ती घ्या आणि माता लक्ष्मीची जी तुमच्या घरामध्ये प्रतिमा आहे म्हणजे फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ती घेऊन त्यांची आपल्याला एकत्र पूजा करायची आहे किंवा श्रीहरी विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा एकत्रित तुमच्याकडे फोटो असेल तर तुम्ही तो सुद्धा घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला देवपूजा करायची आहे. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. त्या मूर्तीला आपल्याला अभिषेक वगैरे घालायचा आहे. विष्णूंना आवर्जून तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीला तुम्ही लाल रंगाचं फुल अर्पण करू शकता. तर अशा प्रकारे माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर घरातील जी करती स्त्री आहे किंवा रोज जी स्त्री तुळशीला पाणी घालते तर तिने तुळशीला पाणी घालून घ्यायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवांची जी पूजा आहे तर ती कोणी करायची, तर त्या घरातील जो कोणी कर्ता पुरुष आहे तर त्यानेच ही पूजा करायची आहे. बघा, दररोज जर त्या घरातील पूजा स्त्री करत असेल तरीसुद्धा पितरांची पूजा ही त्या घरातील कर्त्या पुरुषाने करायची असते आणि त्यामुळे जो कोणी पितरांची पूजा या दिवशी करणार आहे तर त्यानेच देवपूजा करायची असते हे लक्षात घ्या. कारण या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी जी काही आपण पूजा करू, विष्णूंची असेल, लक्ष्मीची असेल, घरातील आपली नित्यपूजा असेल, पितरांची पूजा असेल तर ती सर्व पूजा घरातील कर्त्या पुरुषानेच करायची आहे. तर अशा प्रकारे आपली नित्यपूजा झाली, माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंची पूजा झाली आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या पितरांची पूजा करायची आहे. म्हणजे तुमचे आई वडील जे आहेत तर त्यांचे जे फोटो तुमच्याकडे आहेत तर त्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आता बघा, ही पितरांची जी पूजा करायची आहे तर ती शक्यतो आपल्याला 11:30 ते 12 तर या वेळेमध्ये करायची असते. आता आपले आई वडील हयात नसतील, ते मृत्यू पावलेले असतील तर त्यांच्या फोटोची आपल्याला पूजा करायची आहे. काय करायचं आहे, जे फोटो आहेत तर ते तुम्ही एका टेबलवरती किंवा एका पाटावरती मांडू शकता, परंतु ते अशा पद्धतीने मांडायचे आहेत की ते दक्षिण साईड म्हणजे त्या फोटोचं तोंड जे आहे तर ते उत्तरेला झालं पाहिजे अशा प्रकारे. आणि आपण जेव्हा पूजा करू तेव्हा आपलं तोंड हे दक्षिणेला झालं पाहिजे, म्हणजे तुमच्या घराची जी दक्षिण भिंत आहे त्या बाजूला आपल्याला हे फोटो मांडायचे आहेत. आणि आपल्याला वडिलांचा जो फोटो आहे तर त्याला गोपीचंद लावायचा आहे, त्यावरती तीळ आणि तांदूळ हे आवर्जून लावायचे आहेत. आणि हे सर्व लावताना अंगठ्याजवळचं जे पहिलं बोट आहे तर या बोटानेच लावायचं आहे. आपण जेव्हा देवाला लावतो तेव्हा करंगळी शेजारच्या बोटाने लावतो, स्वतःला लावतो ते मधल्या बोटाने, परंतु जेव्हा आपण पितरांना लावत असतो म्हणजे आपल्या पूर्वजांच्या फोटोला काहीही लावत असतो तर तेव्हा आपल्याला अंगठ्याजवळचं जे बोट असतं तर याचा वापर करायचा आहे. तर बघा, <coughs> गोपीचंद लावायचा, यानंतर आपल्याला त्यावरती तीळ तांदूळ लावायचे, त्यानंतर फुले व्हायची आहेत किंवा तुम्ही फुलांचा हार घालू शकता. यानंतर याच प्रकारे आईच्या फोटोची सुद्धा पूजा करायची आहे. आता आपली आई जर सवाष्ण गेलेली असेल म्हणजे सवाष्ण मरण आलेलं असेल तर तुम्हाला त्या फोटोला हळदी कुंकू लावायचं आहे. परंतु आई जर आपल्या वडिलांच्या नंतर गेलेली असेल तर मात्र आपल्याला त्या फोटोला तुम्हाला काय लावायचं आहे तर गोपीचंद लावायचं आहे किंवा तुम्ही गुलाल किंवा बुक्कासुद्धा लावू शकता. आणि यानंतर आपल्याला त्या फोटोला हार वगैरे घालायचा आहे. म्हणजे गोपीचंद लावा, त्यावरती तीळ तांदूळ चिकटवायचे आहेत आणि त्यानंतर हार घालायचा आहे. तर अशा प्रकारे आईवडिलांच्या फोटोची आपल्याला पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. आणि तुम्ही जेव्हा कोणतीही पूजा करणार आहात तर त्या अगोदर एक लक्षात ठेवा की आपल्याला दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. कारण दिवा प्रज्वलित करा किंवा हे करा, बसायला आसन घ्या, तर हे जर सर्व या व्हिडिओमध्ये सांगत बसलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे या गोष्टी मी अगोदर सांगितलेल्या नाहीत, परंतु लक्षात घ्या, कोणतीही पूजा करताना दिवा लावायचा, बसायला आसन घ्यायचं, स्वतःला हळदी कुंकू लावायचं, त्यानंतरच ती जी पूजा आहे तर ती करायची आहे. तर अशा प्रकारे देवघरामध्ये सुद्धा दिवा लावा, आईवडिलांच्या फोटोसमोर सुद्धा दिवा लावायचा आहे, त्यानंतरच पूजा करायची आहे. आता आपण आईवडिलांच्या फोटोची ही पूजा करून झाल्यानंतर आपल्याला पूजा करायची आहे ती म्हणजे सर्वात महत्त्वाची कराची पूजा करायची आहे. मातीचा जो कर असतो तर त्याची पूजा करणे हे अतिशय महत्त्वाचे असते. तर आपलं देवघर जेथे आहे तर तेथे बाजूलाच आपल्याला काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे, त्यावरती एक पांढरं वस्त्र अंथरायचं आहे. आता बघा, तुमच्याकडे जी पद्धत आहे म्हणजे काही ठिकाणी फक्त एकच कराची पूजा केली जाते, काही ठिकाणी कर आणि कळशी, तर अशा दोन भांड्यांची पूजा केली जाते किंवा काही ठिकाणी दोन कराची पूजा केली जाते. तर तुमची जशी पद्धत आहे, जे काही आपल्या घरामध्ये पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे तर त्याच प्रकारे तुम्हाला ही पूजा करायची आहे. तर त्या पाटावरती पांढरं वस्त्र वगैरे अंथरल्यानंतर काय करायचं आहे, सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा, त्यानंतर त्या पाटावरती मध्यभागी गहू ठेवायचे. आपण जो कर घेतलेला आहे तर तो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि यानंतर काय करायचं आहे तर हा जो कर आहे तर त्याला एक होल असतं, तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, गव्हाचं जी काड असतं तर ती काडी त्या होलमध्ये घालायची आहे. आणि आपण जे गहू ठेवलेले आहेत तर त्यावरती आपल्याला त्या गव्हावरती हे जे करा आहे तर ते ठेवायचं आहे. आणि यानंतर त्या कराला आपल्याला 5 बोटे गोपीचंदाची लावून घ्यायची आहेत, म्हणजे 5 ठिकाणी गोपीचंद लावायचा, त्यावरती आपल्याला तीळ आणि तांदूळ जे आहेत तर ते चिकटवायचे आहेत. आणि यानंतर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर पाणी जे आहे तर ते भरायचं आहे. जिथपर्यंत आपण जे काड त्या होलमध्ये घातलेलं आहे तर तिथपर्यंत आपल्याला हे जे पाणी आहे तर ते भरायचं आहे. म्हणजे त्या होलमधून थोडं थोडं पाणी जे आहे तर ते खाली टिपकत असते. तर अशा प्रकारे आपल्याला ते पाणी जे आहे तर ते त्यामध्ये भरून घ्यायचं आहे. यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला एक नाणं टाकायचं आहे, एक सुपारी टाकायची आहे, तीळ आणि तांदूळसुद्धा टाकायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या कराची मांडणी करून घ्यायची आहे. त्यानंतर धूप दीपाने ओवाळायचं आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य. आता नैवेद्य दाखवताना तुमच्या देवांना म्हणजे देवघरातील देवांना तुम्ही नेहमीप्रमाणे नैवेद्य दाखवा. आपल्याला पाण्याचा भरीव चौकोन काढायचा आहे, त्यावरती नैवेद्य ठेवायचा आहे, नैवेद्याभोवती 3 वेळेला पाणी फिरवून घ्यायचं आहे. यानंतर आपण ज्या ठिकाणी आपल्या आईवडिलांच्या फोटोची पूजा केलेली आहे तर त्या ठिकाणी बघा, आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा पाण्याचा भरीव चौकोन काढत असतो आणि पितरांना जेव्हा आपण नैवेद्य दाखवत असतो तर त्यावेळेला आपल्याला पाण्याचा गोल जो आहे तर तो काढून घ्यायचा आहे आणि त्यावरती नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्याला नैवेद्य त्यावरती ठेवूनच दाखवायचा आहे.
आता यानंतर कराचा नैवेद्य जो असणार आहे तर तो आपल्याला त्या कराच्या वरती ठेवायचा आहे, म्हणजे कराचं जे तोंड आहे तर त्याच्यावरती ठेवायचं आहे आणि यावरती आवर्जून आपल्याला आंबा जो आहे तर तो ठेवायचा आहे. आंबा जो आहे तर तो थोडासा पिळून घ्यायचा आणि या नैवेद्यावरती ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे कराचा जो नैवेद्य आहे तर तो दाखवायचा आहे. आता हा नैवेद्य असणार आहे तो म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य. आता यानंतर काय करायचं आहे तर पुरणपोळीचा जो नैवेद्य आहे तर त्याचे छोटे छोटे तुकडे तुम्हाला करायचे आहेत. म्हणजे एक पुरणपोळी घ्या, छोटे छोटे तुकडे करा आणि तुम्हाला तुमच्या घराच्या छतावरती किंवा दारामध्ये कावळ्यांसाठी हा नैवेद्य दाखवायचा आहे. कारण कावळ्याने नैवेद्य खाणे म्हणजे आपल्या पितरांनी नैवेद्य खाल्ला तर असे मानले जाते. तर अशा प्रकारे आपल्याला या दिवशी देवांना नैवेद्य दाखवायचा, तुळशीला नैवेद्य दाखवायचा, पितरांना नैवेद्य म्हणजे पितरांच्या फोटोंना नैवेद्य दाखवायचा, कराची आपण जी पूजा केलेली आहे त्या करावरती नैवेद्य ठेवायचा आणि कावळ्यासाठी सुद्धा नैवेद्य जो आहे तर तो ठेवायचा आहे. आता देवघरामध्ये आपण जो नैवेद्य दाखवलेला आहे तसेच पितरांना जो नैवेद्य आपण ठेवलेला आहे तर ज्या व्यक्तीने ही पूजा केलेली आहे तर त्याच व्यक्तीने हा नैवेद्य खायचा आहे, इतरांनी हा नैवेद्य खायचा नाही. आणि आपण जो करावरती नैवेद्य ठेवलेला आहे तर तो नैवेद्य दुसऱ्या दिवशी आपल्याला गायीला द्यायचा आहे. या करामधील जे पाणी आहे तर ते दुसऱ्या दिवशी आपल्याला घराच्या छतावरती टाकायचं आहे. यानंतर हा करा जो आहे तर तो एका झाडाखाली ठेवायचा आहे आणि त्यामध्ये तुम्ही पाणी ओतून ठेवू शकता. आणि जे होल आहे तर त्यामध्ये आपल्याला काहीतरी घालायचं आहे, कापड वगैरे, म्हणजे हे जे पाणी आहे तर ते पक्षी पितील. यानंतर या खालचे जे गहू आहेत तर ते आपल्याला पाखरांना खायला द्यायचे आहेत. पाटावरचं जे कापड आहे तर ते स्वच्छ धुवून तुम्ही पुन्हा पितरांच्या पूजेसाठीच वापरू शकता, इतर पूजेसाठी त्याचा वापर करू नये. जो काही आपण पितरांसाठी दिवा लावलेला आहे तर तो सुद्धा आपल्याला फक्त पितरांसाठीच ठेवायचा आहे, इतर पूजेमध्ये त्याचा सुद्धा वापर करू नये. तसेच या दिवशी तुम्ही 2 लोकांना जेवायला सुद्धा घालू शकता, त्यांना जेवायला घालून त्यांना नमस्कार करायचा आहे. फक्त ज्या लोकांना आई वडील नाहीत तर अशाच लोकांना आपल्याला जेवायला घालायचे असते. तर अशा प्रकारे या दिवशी आपण कराची आणि पितराची पूजा करायची आहे. पितरांची पूजा केल्यामुळे आपले पितर जे आहेत तर ते तृप्त होतात आणि आपल्याला सुख सौख्याचा तसेच वैवाहिक सुखाचा आशीर्वाद देतात.